तुम्हीच उद्याचे भाग्यविधाता, धर्मजागरण महिला समन्वयाचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. तुम्हीच उद्याचे भाग्यविधाता, धर्मजागरण महिला समन्वय विभागामार्फत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. हा कार्यक्रम कनिष्ठ महाविद्यालय धामणगाव रेल्वे इथे पार पडला. यावेळेस रमाताई गोळवळकर, भारतीय संस्कृतीच्या गाढ्या अभ्यासक तसंच लेखिका यांनी हे मार्गदर्शन केलं. नागपूर यांनी विद्यार्थ्यांना हे मार्गदर्शन करण्यात आलं आणि तुम्हीच या भारताचे उद्याचे भाग्यविधाते आहात असं संबोधलं. थोर महापुरुष यांच्या चरित्रावर प्रकाश टाकत तुम्ही सुद्धा असे घडावे असं विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं. मंजुषा देव, धर्मजागरण महिला समन्वय प्रांत संयोजिका नागपूर, प्रज्ञा देशमुख वर्धा, सारिका पणफलिया धर्मजागरण महिला समन्वयक जिल्हा संयोजिका, प्रतिभा बेलोनकर यांनी सुद्धा यावेळेस विद्यार्थ्यांना उपयुक्त मार्गदर्शन केलं. यावेळेस धर्मजागरण महिला समन्वयाच्या उषा तिनखडे, नलिनी मेश्राम, आशा पांडे, सुवर्णा मेटे, सीमा देवतळे, निलिमा कडू, सीमा मेश्राम, गीता गुल्हाने, मनीषा सूर्यवंशी, अनिता बोरगावकर तसंच सेफला कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक प्रशांत शेंडे, कार्यक्रमाचे अध्यक्ष जिंदे सर हे उपस्थित होते. संचालन हिरुळकर यांनी केलं. तसंच यावेळी शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन प्रतिभा बेलोणकर यांनी केलं. marathi9 न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.